अंबर भरारीचा दशकपूर्ती वर्धापन दिवस आजपासून साजरा होत आहे. Ambernath मध्ये चित्रपट, साहित्य, कवी संमेलने, साहित्य संमेलने, लेखक, मुलाखती, त्याचबरोबर अनेक असे उपक्रम देण्याचं काम अंबर भरारी या संस्थेनं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
दशकपूर्तीनिमित्त आपला जो अंबर भरारी या संस्थेने सुरू केलेला सर्वात लोकप्रिय कार्यक्रम म्हणजे Ambernath मराठी चित्रपट महोत्सव, जो आम्ही पहिला चित्रपट महोत्सव दोन नोव्हेंबर दोन हजार पंधरा साली केला होता आणि तर ह्या वर्षी आपण दहावा चित्रपट महोत्सव करतो आहे. त्याची घोषणा आपण आज करतो आहे. दोन नोव्हेंबरपर्यंत आपण चित्रपट स्वीकारणार आहेत, त्यांची एंट्री स्वीकारणार आहेत आणि स्क्रीनिंग सुरू होईल चित्रपटाचं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि पुरस्कार सोहळा जानेवारी फेब्रुवारी दरम्यान करण्यात येईल.
आपण यावर्षी दहावा चित्रपट महोत्सव आपण Ambernath मध्ये सादर करत आहोत. तर आपण आपले चित्रपट जे असतील, तुम्ही जे आता जानेवारीपासून आत्तापर्यंत जे काही तुम्ही रिलीज केले असतील, त्या प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष जे काही रिलीज असतील तर ते तुम्ही आमच्याकडे एंट्री दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाठवा. नऊ वर्ष तुम्ही सातत्याने वेगवेगळे चित्रपट आपल्याकडे पाठवलेत, तसेच याही वर्षी पाठवून हा चित्रपट महोत्सव आपण अजून चांगल्या रीतीने मोठा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.